Hello all, welcome to my channel. आपण आज सर्कलचा practice set thirty one solve करणार आहोत, पण त्याच्या आधी आपण सर्कम्फरन्स म्हणजे काय आणि ह्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे arc, arc of an circle म्हणजे काय ते समजून घेऊ. तर पहिले बघा, सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल म्हणजे इथे काय सांगितले तुम्हाला, एक सर्क्युलर एजचं तुम्ही काहीतरी भांडं किंवा कुठल्याही वस्तू घ्यायची आहे किंवा तुमची पाण्याची बॉटल, ती पण जर सर्क्युलर असेल तर ती घेऊन त्याच्याभोवती, आता बघा तुम्हाला मी इथे दाखवते, मी घेतली आहे बॉटल इथे. तर ही पाण्याची बॉटल घेऊन तुम्ही एक दोरा घ्यायचा आहे, थ्रेड, हं? आणि हा थ्रेड इथून एका टोकापासून या टोकापर्यंत इथे कट करायचा. ठीक आहे, आता हा कट समजा आपण नाही केला तरी आपण बघा इथे मार्क करून घेऊ की कुठपर्यंत आहे येतं आहे ते. तर इथे मी मार्क करून घेतलं, बरोबर एवढं येतं आहे, एवढं. ठीक आहे, आता हे म्हणजे काय झालं, हे म्हणजे झाला सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल. म्हणजे हा गोल डायरेक्ट कसा मोजता येईल, तर तो डायरेक्ट त्याच्याभोवती एक दोरा गुंडाळला किंवा एखादी तार घेतली, हं, तर त्याच्याने पण हे मोजता येईल. पण तार जरा रिस्की असू शकते तुमच्याकरता, लागू शकते, त्यापेक्षा तुम्ही दोऱ्याने करा. इथे बघा किती दिसतं इथे, एटीन पॉईंट फाईव्ह आला ह्याचा सर्कम्फरन्स, म्हणजे या बॉटलचा सर्कम्फरन्स काय आहे एटीन पॉईंट फाईव्ह. तर तुम्ही पण असं करू करून बघू शकता की सर्कम्फरन्स म्हणजे काय, टोटल हे जे ह्याची लेंथ आहे, म्हणजे ह्या सर्कलची लेंथ आहे. आता सर्कम्फरन्स, ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही सर्कम्फरन्स मोजू शकता. इथे पण तुम्हाला तेच सांगितलं आहे की unwind the circle and straighten it down as shown. म्हणजे हे जर तुम्ही हे सर्कलमध्ये केलं आणि त्याच्यानंतर ते ओपन केला तो दोरा आणि तो जर स्केल स्केलवर घेऊन तुम्ही मोजला तर त्याची किती सेंटीमीटरपर्यंत येते, किती मिलीमीटर येतं ते तुम्हाला इथे कळून जातं. त्याच्या बघा पुढे an arc of a circle. तर आर्क ऑफ ए सर्कल म्हणजेच काय, समजा तुम्ही एखादा असा सर्कल घेतलं किंवा बांगडी घेतली, तुमच्याकडे बँगल असेल तर तुम्ही घेतली आणि त्याचे दोन तुकडे केले, हे अशा प्रकारे दोन तुकडे केले. बघा हे एंड्स पॉईंट, इथे दोन पॉईंट दिसतात तुम्हाला ए आणि बी, तर इथे पण हा ए बी झाला, इथे पण हा ए बी झाला, ह्याचे दोन वेगवेगळे तुकडे केले. तर ह्या ज्या तुकड्यांना काय म्हणतात, ह्याला म्हणतात आर्क. हे जे तुकडे आहेत दोन, ह्याला काय म्हणतात आर्क ऑफ ए सर्कल. मग हे आता कसे आपल्याला हे लिहायचे कसे आर्क, ते आपल्याला पुढच्या ह्या प्रॅक्टिस सेटमध्ये बघायचं आहे, म्हणून हे समजून घेणं गरजेचं आहे. इथे बघा काय सांगितलं आहे, on the given circle there are two points P and Q, this two points have divided the circle into two parts. बरोबर, पी आणि क्यू दोन पार्ट्समध्ये डिवाइड झाले. Each of this parts is an arc of the circle. म्हणजे हा पण एक पार्ट, हा पण आर्क म्हणणार आपण, आणि हा खालचा पार्ट आहे त्याला सुद्धा आर्कच म्हणणार. दोन आर्क झाले सर्कलचे तयार. This means that P and Q have created two arcs. P and Q are the end points of both arcs. म्हणजे हे एंड पॉईंट्स आहेत, म्हणजे हा आर्क आहे तर हा आर्क इथून सुरू होतो आणि इथून संपतो, म्हणजे हे दोन एंड पॉईंट्स आहेत. मग तुम्ही P R S P R Q पण म्हणू शकता किंवा क्यू आर पी पण म्हणू शकता. याला जेव्हा या आर्कला तुम्ही नाव द्याल तेव्हा तुम्ही कुठूनही सुरुवात करू शकता, पी आर क्यू पण म्हणू शकता, क्यू आर पी पण म्हणू शकता. आणि हा वरचा जो छोटा आर्क आहे त्याला तुम्ही पी एस क्यू पण म्हणू शकता किंवा क्यू एस पी पण म्हणू शकता.
ठीक आहे. From the name arc P Q we cannot say which of the two arcs we are speaking. तुम्ही आता फक्त जर पी क्यू म्हणलं मग हा वरचा आर्क का खालचा आर्क ते कसं कळेल? म्हणून मग काय सांगितलं आहे, so an additional point is taken on each arc. म्हणून हे दोन पॉईंट्स एक्स्ट्रा घेतलेले आहेत की तुम्हाला आर्क कळावा. आणि मग त्या आर्कची नावं जसं मी सांगितलं तसं पी आर क्यू आणि ह्या आर्कचं नाव आहे पी एस क्यू. ठीक आहे, कळलेलं आहे. आता आपण हा प्रॅक्टिस सेट सॉल्व्ह करूयात. इथे बघा पहिल्याच क्वेश्चनमध्ये काय विचारलं आहे, in the given figure alongside point S L M and N are on the circle. ठीक आहे, हे आर ऑन the circle आहेत हे पॉईंट सगळे. Answer the questions with the help of a diagram. तर ते कुठले कुठले दाखवायचे बघा. Write the names of the arcs with end points S and M. म्हणजे हे जर दोन एंड एंड पॉईंट्स असतील तर कुठले दोन आर्क तयार होतील? तर बघा एस एल एम एक तयार होईल, हा एक छोटा आर्क तयार होईल आणि मोठा कुठला होईल, एस एन एम तयार होईल. सो याची आपण नावं लिहून घेऊया इथे बुकमध्ये. बघा इथे एस एल एम पहिला आर्क होईल, एस एल एम अँड कुठला होईल, एस एन एम, हा मोठा arc S N M. Next बघा काय विचारलंय, write the names of the arcs with the end points L and N. समजा एल आणि एन हे जर एंड पॉईंट्स असतील तर मग कुठले आर्क असतील, तर ते आहेत S sorry L S N आणि एल एम एन. सो हे लिहून घेऊ इथे आन्सरमध्ये L S N and L M N. चला सेकंड क्वेश्चन बघूयात. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, write the names of arc that points A B C D in the given circle give rise to. म्हणजे ए बी सी डी ह्यांनी तयार होणारे आर्क कुठले कुठले आहेत. आता आपण आधी काय लिहून घ्यायचं आहे, ए आणि बी एंड पॉईंट्स असलेले आर्क आपण लिहून घेऊ आणि मग सी आणि डी एंड पॉईंट्स असलेले आर्क लिहून घेऊ. पहिले आता सोल्युशनमध्ये लिहून घ्या, arcs with end points A and C किंवा ए आणि बी तुम्ही कुठले घेऊ शकता, विथ एंड पॉईंट्स ए आणि सी आपण घेतला तर आपल्याला हे ती हे नाव दोन नावं लिहिता येतील आणि डी आणि बी घेतला तर आपल्याला हे दोन नावं लिहिता येतील. सो हे इझी जाईल लिहायला. सो आपण असं घेऊयात, arc with end points A and C are कुठले कुठले आहेत, ए बी सी आणि A D C are A B C and A D C. आता आर्क विथ एंड पॉईंट्स आपण कुठले घेऊयात, बी आणि डी घेऊयात. ठीक आहे, बी आणि डी म्हणजे मग आपल्याला ह्याला हे होईल बी ए डी आणि B C D. Arcs with end points B and D are B C D, B C D and कुठला आहे B A D, B A D. तुम्ही डी ए बी सुद्धा लिहू शकता आणि डी सी बी सुद्धा लिहू शकता, दोन्ही बरोबर येणार आहे. ठीक आहे, थर्ड क्वेश्चन बघूयात. चला बघा आता पुढच्या क्वेश्चनमध्ये काय विचारलं आहे, give the names of the arc that are made by points P Q R S T in the figure. म्हणजे ह्याच्यातले आपण दोन दोन पॉईंट्सच्या पेअर करून त्याचे ते एंड पॉईंट्स घेऊन आपण त्याच्या त्यातनं कुठनं कुठले आर्क तयार होतात ते करूयात. म्हणजे मी कसं म्हणते, पी आणि आर आपण घेऊ शकतो. पी आणि आर एंड पॉईंट घेतले तर आपला पी क्यू आर एक होईल, पी टी एस एक होईल किंवा पी एस आर एक होईल. हां, कुठलेही तुम्ही लिहू शकता ह्यातले आर्क. मग त्याच्यानंतर आपण क्यू आणि एस घेऊ, मग एस आणि पी घेऊयात. ठीक आहे, असे आपण वेगवेगळे पॉईंट्स घेऊन आपण इथे आर्क सांगायचे. तर इथे आन्सरमध्ये बघा पहिलं लिहून घेऊयात आपण taking end points, taking end points. पहिले घेऊयात पी आणि आर, पी अँड आर. कुठले कुठले आर्क तयार होतात त्यांनी, आर्क पी क्यू आर आणि दुसरा कुठला आर्क तयार होतो पी टी आर, किंवा तुम्ही पी एस आर सुद्धा लिहू शकता. दोनपैकी कुठलाही एक पॉईंट तुम्ही मिडलला लिहिला तरी चालणार आहे. सेकंड बघा, सेकंड काय आहे, टेकिंग एंड पॉईंट्स आपण कुठले घेऊयात आता, टेकिंग एंड पॉईंट्स आपण घेऊयात क्यू आणि एस घेऊयात. ठीक आहे, क्यू आणि S, Q and S. So कुठले कुठले आर्क तयार होतात मग, Q R S, Q R S आणि की क्यू पी एस किंवा क्यू टी एस. ठीक आहे, क्यू टी एस. कळले सगळ्यांना? सोप्पा आहे एकदम सर्कल लेसन. <clears throat> आता आपण एंड पॉईंट्स घेऊयात. टेकिंग एंड पॉईंट्स कुठला घेऊयात, आर आणि टी घेऊयात, आर अँड टी. आता आर आणि टी घेतल्यावर एक आर्क कुठला होणार आहे पहिला, R S T, arc R S T, आणि दुसरा कुठला होणार आहे आर क्यू टी किंवा आर पी टी. कुठलाही लिहू शकता, आर क्यू टी. चला नेक्स्ट फोर्थ बघूयात, कुठला ह्याचे एंड पॉईंट आपण आता एस आणि पी घेऊयात. Taking end points, taking end points S and P. मग आता एस आणि पी घेतल्यावर पहिला आर्क कुठला तयार होतो, एस टी पी, आणि दुसरा होतो एस आर पी किंवा S Q P. So arc पहिला लिहूयात आपण एस टी पी अँड दुसरा होतोय एस आर पी. <clears throat> Fifth पण आता टेकिंग एंड पॉईंट्स कुठले राहिले आता घ्यायचे, क्यू आणि टी घेऊयात, क्यू आणि T. Taking end points Q and T. मग कुठला आर्क तयार होतो? क्यू अँड टीमध्ये कुठला आहे? क्यू पी टी एक तयार होईल आर्क क्यू पी टी, आणि दुसरा कुठला कुठला तयार होणार आहे? क्यू आर टी किंवा क्यू एस टी. तर आपण क्यू एस टी लिहूयात. ठीक आहे. त्याच्या नेक्स्ट प्रॉब्लेम आता बघा, नेक्स्ट प्रॉब्लेम हा तुम्ही तुमचा करायचा आहे. काय सांगितलं इथे? Measure and note down the circumference of different circular objects. It is convenient to use a measuring tape for this purpose. तुमच्याकडे जर मेजरिंग टेप असेल तर तुम्ही डायरेक्ट एखाद्या सर्क्युलर ऑब्जेक्टला तुम्ही त्या स सर्कलच्या नुसार ती सर्क्युलर टेप ती गुंडाळली तुम्ही आणि मग त्याचं मेजर तुम्ही घेऊ शकता. असे वेगवेगळे ऑब्जेक्ट घेऊन तुम्ही त्याचे काय करू शकता, सर्कम्फरन्स काढू शकता आणि तुम्ही तुमच्या बुकमध्ये ते नोट डाऊन करा. ठीक आहे. इथे आपला सर्कल लेसन संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ कळला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जर थोडं थोडं कुठे अडलं असेल, नसलं कळेल तर परत एकदा व्हिडिओ मागे करा आणि परत एकदा बघा काय सांगितलं आहे व्हिडिओमध्ये ते. ठीक आहे, thank you.